त्यानंतर या आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित माननीय संदीपजी कदम साहेब हे सिंधुदुर्गातून आलेले आहेत, तर त्यांनी आपलं मनोगत दोन मिनिटात संपवायचं आहे.
जय भीम. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन जनजागृती अभियान महाराष्ट्र राज्य या संघटनेची या ठिकाणी घोषणा होणार आहे. तर त्याचप्रमाणे या ठिकाणी सन्माननीय भंते विनाचार्य दिल्ली यांचासुद्धा सन्मान सत्कार होणार आहे. अशा या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय राजेश पवार, सन्माननीय भंते संघरत्न, भंते खंतिंगो, भंते ज्योती प्रज्ञा ज्योती आणि सन्माननीय आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख विशेष उपस्थित असलेले जयप्रकाश सिंग, सन्माननीय राज सन्माननीय संदीप खांबे, सन्माननीय लाडसाहेब गायकवाड, आयोजक अतुल जाधव आणि सर्व माझ्या धम्म मित्र बंधू भगिनींनो, या ठिकाणी मी थोडक्यातच बोलणार आहे. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आलो आहे आणि महाबोधी महावी महामुक्ती आंदोलनाच्या अनुषंगानं आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फार मोठं आंदोलन उभं केलं आणि एवढा मोठा मोर्चा आम्ही काढला की संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या सर्व जनतेनं, इतर सर्व जनतेने त्याची दखल घेतली. या आंदोलनाला मगाशी कुठे म्हटल्याप्रमाणे तशी दिशा नाही आहे. आम्ही एवढा मोठा मोर्चा काढला, त्यानंतर पुढे काय करायचं हे आम्हाला कळत नाही आहे. आज सन्माननीय या कार्यक्रमाचे अध्यक्ष राजेश पवार यांच्या आम्ही नियमित नियमित संपर्कात असतो. मोर्चा काढण्यापूर्वी पण सन्माननीय राजेश पवार यांनी आम्हाला फार मोठं मार्गदर्शन केलं आणि या ठिकाणी मी या हेतून आलोय. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन कसं चालणार आहे, ते दिशा काय असणार आहे आणि याची सगळी माहिती आपण घ्यावी आणि सगळ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सगळ्या बौद्ध संघटनांना द्यावी आणि म्हणून मी इथं आलेलो आहे. एक गोष्ट चांगली घडली, महाबो महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन बिहारमध्ये चालू आहे. सगळे भंतेजी भिक्खूजी या आंदोलन नेतृत्व करतायत, मात्र महाराष्ट्रामध्ये गावागावामध्ये हे आंदोलन पोहोचलेलं नव्हतं. सन्माननीय राजेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फार मोठा मोर्चा काढला. त्यानंतर फार मोठी त्या ठिकाणी एक विचार परिवर्तन झालं. तुम्हाला एक सांगतो, एक चांगली गोष्ट अशी घडली की आमच्या जिल्ह्यामध्ये चौदा चौदा ते पंधरा बौद्ध संघटना आहेत. त्या सगळ्या संघटना कधी एकत्र येत नव्हत्या, त्या सगळ्या संघटना एकत्र आल्या आणि या सगळ्या संघटनांनी मिळून the Buddhist federation Sindhudurg नावाची एक संघटना स्थापन केली. आणि आता सगळा निश्चय केला आहे की यापुढे भविष्यामध्ये भिक्खूंना घेऊन, भिक्खू संघाला घेऊन या आंदोलनामध्ये कायम सक्रिय राहायचं आहे. तुम्ही आता जरी उद्या बोललात तुम्ही की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काय कृती करूया तर आम्ही पाच मिनिटात तयार होऊ. एवढं सगळं चांगलं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. या ठिकाणी अनेक विचारवंत आहेत, अनेक आपले मतं मांडतायत. एक मात्र मी सांगेन की आपले अनेक बौद्ध विहार आजही या संपूर्ण इथल्या व्यवस्थेच्या आधिपत्याखाली आहेत. मी उघडपणे नाव घेत नाही. महाबो महाविहार महा महामुक्तीचं आंदोलन चालू असतानाच ही ही सगळी गोष्ट, या सगळ्या माहिती आपण घेऊन ठेवायला पाहिजे, कारण भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये आपल्याला जी जी विहारं ज्यांनी गिळंकृत केलेली आहे ती मुक्त करण्यासाठी सुद्धा आपलं आंदोलन करावं लागेल. म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामधल्या सगळ्या बौद्धांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हे जे आंदोलन आहे हे आंदोलन मोठ्या पद्धतीनं चालू राहायला पाहिजे आणि त्यासाठी अशा प्रकारचे कार्यक्रम होणं अत्यंत आवश्यक आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये सगळ्या महाराष्ट्रातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना बोलवून जे विचार विचारमंथन होतं आहे फारच एक चांगली गोष्ट आहे. आणि तुम्ही सुद्धा जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन, तालुका तालुक्यामध्ये जाऊन प्रमुख मंडळींनी याबाबतचं आपल्या प्रबोधन केलं पाहिजे. आम्ही जो मोर्चा काढला, मी आता जरा एक क्लिप दाखवली, नऊ मिनिटांची आमची क्लिप आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याची, एक रुपया सुद्धा कोणाकडून घेतला नाही. स्वतः आम्ही सर्व बौद्ध संघटनेच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी भव्य दिव्य मोर्चा काढला. त्याचा अर्थ असा काढला गेला की काही राजकीय पक्षांना पा त्या आर्थिक पाठबळ दिलं की काय, पण तसं कधीही झालं नव्हतं आणि कधी होणार पण नाही. आणि आम्ही स्वतःच्या ताकदीनं त्या बौद्ध बांधवांनी त्या ठिकाणी महाबोधी महामुक्तीसाठी आम्ही एकदा आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी जे आपली इथं महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाची इथं समिती स्थापन होत आहे, या समितीनं या महाराष्ट्रामधल्या या आंदोलनाला आकार देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आम्ही सुद्धा या ठिकाणी तन मन धनानं या आंदोलनामध्ये सक्रिय सहभागी होऊ. या ठिकाणी या आयोजन कमिटीमध्ये अनेक आपले महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधले आलेले जे धम्मबंधू आहेत त्यांनी सुद्धा या सक्रियपणे या ठिकाणी आपण काम करूया, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
धन्यवाद कदम साहेब.